नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा प्रश्न आहे A B C D चौरस असून B C बरोबर चार सेंटीमीटर तर छायांकित भागाचे क्षेत्रफळ किती? आता आपल्याला एक करा करता येईल, जर समजा छायांकित भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे, छायांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर चौरसाचे क्षेत्रफळ वजा वर्तुळाचे क्षेत्रफळ. जर आपण ह्या चौरसाच्या क्षेत्रफळामधून वर्तुळाचं क्षेत्रफळ जर वजा केलं तर या छायांकित भागाचं क्षेत्रफळ मिळेल. आता चौरसाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी चौरसाचे क्षेत्रफळ काय असतं? बाजू वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग. आता बाजू किती दिली आहे? चार सेंटीमीटर, म्हणजे चारचा वर्ग बरोबर सोळा सेंटीमीटर वर्ग. आता अजून काय लागेल आपल्याला? वर्तुळाचं क्षेत्रफळ. वर्तुळाचं क्षेत्रफळ वर्तुळाचे क्षेत्रफळ वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं? पाय आर वर्ग. पण यामध्ये आर दिला आहे का? तर नाही दिला. पण हा जो इथून जर पॉईंट घेतला आपण इथपर्यंत जोडला तर हा केंद्रबिंदूतून जातो, म्हणजे या वर्तुळाचा व्यास किती आहे? चार सेंटीमीटर. ही बाजू चार सेंटीमीटर आहे, म्हणजे या वर्तुळाचा व्यास चार सेंटीमीटर झाला. व्यास जर चार सेंटीमीटर असेल तर त्रिज्या किती असेल? दोन सेंटीमीटर. म्हणजे इथं काय घेता येईल? पायची किंमत बावीस छेद सात गुणुले दोनचा वर्ग बरोबर बावीस गुणुले चार बरोबर बावीस गुणुले चार भागिले सात, म्हणजे किती येईल? अठ्ठ्याऐंशी भागिले सात बरोबर सातने भाग दिला, सात एके सात राहिले अठरा, सात दोने चौदा, वर्तुळाचं क्षेत्रफळ किती मिळालं? बारा पॉईंट सत्तावन्न. आता या छायांकित भागाचं क्षेत्रफळ बरोबर वर चौरसाचं क्षेत्रफळ वजा बारा पॉईंट सत्तावन्न म्हणजे वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर किती येईल? तीन पॉईंट चव्वेचाळीस सेंटीमीटर वर्ग. म्हणजे या छायांकित भागाचं क्षेत्रफळ किती असेल? तीन पॉईंट चव्वेचाळीस सेंटीमीटर.